मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे विरारमधील प्रसिद्ध असं चिखलडोंगरी या गावी। सो चिखलडोंगरी हे गाव जे प्रसिद्ध आहे ते म्हणजे इथल्या चलचित्रांसाठी। सो गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि घरोघरी गणपती बाप्पा विराजमान आहेत। आणि इथे जे आता सो मी आले आणि इतके सुंदर सुंदर चलचित्र आहे की तुम्ही नक्कीच भारावून जातात। सो आपल्या ह्या चिखलडोंगरी माझ्या पाठीमागे बघा की अतिशय सुंदर असं चलचित्र त्यांनी उभारले आणि हे फक्त ह्यांच्याच घरी नाही तर चिखलडोंगरी गावामध्ये प्रत्येकाच्या घरी अशी वेगवेगळे चलचित्र तुम्हाला सो पाहायला मिळतील। तर नक्की ह्या चिखलडोंगरी गावामध्ये या, मी तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओमध्ये प्रयत्न करते चलचित्र दाखवण्याचा। सो चिखलडोंगरी या गावी आणि हे चलचित्र बघण्याचा अनुभव नक्की घ्या।
तर मंडळी, चिखलडोंगरी गावामध्ये जेव्हा आम्ही फिरत होतो तर तेव्हा प्रत्येक घरांमध्ये अगदी खूपच छान छान असे डेकोरेशन केले होते। तर इकडे समोरच बघा, ही जी त्यांनी थीम केलेली आहे तर ती छावा पिक्चरमधली केलेली आहे। आपले छत्रपती संभाजी राजे ह्यांचा त्यांनी दाखवलेला आहे। सो पुन्हा आपण पुढच्या घरी गेलो तर त्यांनीसुद्धा छान अशी तिकडे मूर्ती केली होती। डेकोरेशन पण छान असं हनुमानाचं पाठीमागे बघा ना अतिशय सुंदर होतं आणि ते अगदी छोटे नाही, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये केलं होतं। नेक्स्ट आम्ही जेव्हा घरी गेलो तर तिकडे पूर्ण गावच्या गाव तिकडे शो केला होता, दाखवला होता। अगदी छान छान गोष्टी, लहान सहान गोष्टी पण त्या चित्रांमधून, त्या चलचित्रांमधून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता मला असं वाटतं। आणि खूपच छान डेकोरेशन हे केलं होतं त्यांनी, अगदी रूमभर हे केलं होतं। नेक्स्ट मी पुढच्या घरी गेले तर तिकडे सुद्धा इतकं छान होतं। तर हे बघा, छान असं आपलं बजरंगबली हनुमान जे आहेत आणि त्यांची सुद्धा अशी छान मोठीच्या मोठी प्रतिमा आहे। मी गदासुद्धा हात लावून बघितला तर तो हेवीवाला होता, अगदी छानच गदा वगैरे पण बनवला होता आणि डेकोरेशन पण त्यांचं छान होतं। सगळ्यांचंच डेकोरेशन मला तर खूपच आवडले। सो तुम्ही पण नक्की आपल्या चिखलडोंगरी ह्या गावामध्ये जा। तर जेव्हा मी ह्या घरी आले तेव्हा सुद्धा बघा ही जी मूर्ती होती ती मला सर्वात खूपच छान वाटली। अगदी म्हणजे रिअल जे आपण माणसं असतो तशा पर प्रकारची ती प्रतिमा केलेली होती। अगदी मनात बसेल अशी ही मूर्ती होती। मी स्वतः त्या मूर्तीच्या बाप्पाला हात लावून बघितला आणि मला ती पर्सनली खूप आवडलेली आहे ही मूर्ती। सो आपण आता अजूनही बघूया। तर नेक्स्ट आम्ही घरी गेलो तर तिकडे बघा माझ्यासोबत निशी होता। निशीने पूर्ण गाव मला दाखवला। निशी आणि अक्षय इकडे जे आहे ते सीताहरण जे होतं त्याचं दृश्य दाखवलं होतं आणि जटायू आहे, जटायूने कशा पद्धतीने आपल्या सीतेचं रक्षण करत होता ते सुद्धा ह्या चलचित्राच्या माध्यमातून त्यांनी दाखवलेलं आहे। तर हे पण सुंदर डेकोरेशन होतं। सो एकापेक्षा एक डेकोरेशन तुम्हाला आपल्या चिखलडोंगरी ह्या गावामध्ये पाहायला मिळतील। सो तुम्ही नक्की व्हिजिट करा। सो विरार वेस्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला ग्लोबल सिटी हा जो एरिया आहे त्या ठिकाणी यायचं आहे। तिथून तुम्हाला ऑटो रिक्षा वगैरे भेटतील आणि चिखलडोंगरी गावामध्ये गेल्यानंतर सगळ्यांच्या घरी असे सुंदर सुंदर असतात। सगळे सांगत होते की दरवर्षी खूपच छान असतात आणि काही नाही काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न ते करत असतात। सो बघा, मला जेवढे शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे।
काही संदेश देण्याचा प्रयत्न ते करत असतात। सो मी आता आतमध्ये जाणार आहे। आज आपल्याला आमंत्रण दिलेलं आहे निशिकांत पाटील याने। सो निशिकांतला तुम्ही आपला जो प्रथमेश आर्टचा व्हिडिओ होता तर त्या व्हिडिओमध्ये निशिकांतला आपण भेटलेलो होतो आणि आज आपण निशीच्या घरचा गणपती पाहायला आलोय। तर इकडे बघा, निशीच्या घरी मी आली आहे आणि आज निशीच्या घरचा गणपती, तर आता जाऊया निशीच्या घरी आणि तिथल्या बाप्पाचं दर्शन घेऊया आणि त्याने कशा प्रकारे डेकोरेशन केलंय तेही तुम्हाला दाखवणार आहे।
तर निशीच्या घरचा गणपती बाप्पा तर अतिशय सुंदर होता. त्याच्यावरती जे डायमंड वर्क केलेलं होतं तेही सुंदर होतं. इकडे जी तलवार हातामध्ये दिली होती बाप्पाच्या ती तर खूपच प्रभावी आणि तेजस्वी अशी दिसत होती. तर डोंगरीचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेला हा आपला डोंगरीचा राजा आहे. तर ही मूर्तीसुद्धा खरंच खूप छान होती.
काय केलं त्यांनी काय माहिती, काय गिफ्ट केलं. आता मंडळी तुम्ही पाहिलात की आपण चिखलडोंगरी गावामध्ये बरेचसे गणपती पाहिलेले आहेत. अतिशय सुंदर इनोव्हेटिव्ह असे डेकोरेशन त्यांनी केलं होतं. एकापेक्षा एक भारी म्हणता येईल, इतके छान छान डेकोरेशन होतं. आणि मला वाटतं आजच्या दिवसात मी खूप सारे गणपती तुम्हाला एक्सप्लोअर केलेले आहेत, दाखवलेले आहेत. सो नेक्स्ट टाइम सुद्धा माझा हाच विचार असेल की तुम्हाला नवीन काय दाखवायचं. सो प्लीज आपल्या चॅनलवरती कनेक्ट राहायचंय आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगायचं आहे. आणि त्याचसोबत आपल्या चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर Rupali Katta ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.